नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 26 डिसेंबर. आज अशा एका थोर व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे ज्यांना हजारो लोक देव मानतात. आमचे गुरु पुण्याचे ब्रह्मर्षी डॉक्टर परिवर्तक हे देवाची व्याख्या सांगताना म्हणतात, रामकृष्ण हे देव, ती जन्मली ती माणसं म्हणूनच, पण ते देवपदाला कसे पोचले तर त्यांच्या कार्याने पोचले. देव म्हणजेच आपल्यासारखीच माणसं, पण ती आपल्यापेक्षा काही विशेष कार्य करतात जे इतरांना अचंबित करणारं असतं किंवा आदर्शवत असतं, त्यांना देव म्हणायचं. देव वेगळा आणि परमेश्वर वेगळं. तर आज एका देवाचा, माणसातल्या देवाचा जन्मदिवस आहे आणि तो सुद्धा 75वा म्हणजेच अमृत महोत्सवी. आणि म्हणून मी ही कविता लिहिलेली आहे, माणसातील देव. ही मी कविता लिहून ज्यांचा जन्मदिवस आहे त्यांना मी माणसातला देव म्हणतोय, त्यांना ती अगदी पहिल्या आठवड्यात पाठवली या महिन्यातल्या. म्हटलं त्यांच्याकडून पहिलं त्यांची प्रतिक्रिया घ्यावी किंवा काय त्यात चुकलं असेल, त्यांना काय खटकलं किंवा आणखी काय राहिलं त्यांचं कार्य, तर ते मांडण्याचा प्रयत्न करावा. तर त्यांना ती कविता खूप आवडली. त्यांनी नेहमीप्रमाणे 2-3 ओळीचा संदेश टाकला, मनमोहनजी आमच्यावर अतिशय उत्तम कविता तुम्ही लिहिलीत, आभारी आहे. बस. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या लक्षात आलं असेल, जगप्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर प्रकाशजी आमटे हे होय. खूप वर्ष अगदी म्हणजे लहान असल्यापासून किंवा आपण शालेय जीवनापासून ऐकून होतो असतात सगळेच की आनंदवन, हेमलकसा वगैरे जायची खूप इच्छा असते. आपण अनेक ठिकाणी जातो, पण तिथेही माणसं खूप गेलेली असतात, पण काही जण गेलेली नसतात. तर मी त्यांना माझ्या अनुभवावरून सांगेल की तिथे हेमलकसा किंवा आनंदवन तिथे एकदा तरी गेलं पाहिजे. ते कुठल्याही तीर्थक्षेत्रापेक्षा कमी नाही आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला कळतं की आपण किती लहान आहोत. ज्याने लाखो लोकांचं जीवनमान सुधरवलं, जी माणसं जंगलात राहायची वनवाशी, भाषेची मोठी अडचण होती, त्यांना त्यांनी माणसात आणलं, माणसासारखं जगायला शिकवलं, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण दिलं, त्यांना आरोग्य सुविधा पुरवल्या. हे सगळ्या कवितेत आलेलं आहे.
आम्ही जेव्हा 2014 डिसेंबरला गेलो तेव्हा मला खूप मी प्रभावित झालो. त्यानंतर मी एक वृत्तपत्रात खूप मोठा लेख लिहिला, अगदी पाऊण पानाहून मोठा होता तो, जास्त होता. आणि तो तेव्हाच्या संपादकाने प्रहारच्या पूर्ण प्रकाशित केला, एक शब्दही न काढता. तो आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. आतासुद्धा त्यांच्या 75 निमित्त मी 2-3 वृत्तपत्रांना लेख पाठवलेत. परवाच दैनिक नवे शहर मुंबई, नवी मुंबईचं जे प्रसिद्ध आलं आहे तोही तुम्हाला दिसेल. आज 1-2 वृत्तपत्रात सामना आणि दुसऱ्या वृत्तपत्रात आले असतील लेख. तर आज त्यांच्या ही कार्याचा आढावा घेणारी, गौरव करणारी आपण कविता ऐकूया आणि त्यांना मुळात आवडलेली कविता ऐकूया. माणसातील देव. असूनही माणसे ती, असूनही माणसे ती होते वंचित सगळे, अन्नवस्त्राला महाग त्यांचे जगच वेगळे. मित्रांनो, ही अष्टाक्षरी रचना आहे कविता. असूनही माणसे ती होते वंचित सगळे, अन्नवस्त्राला महाग त्यांचे जगच वेगळे. जाणीवाही नव्हत्या, जाणीवाही नव्हत्या ना होत्या कसल्या अपेक्षा, जाणीवाही नव्हत्या ना होत्या कसल्या अपेक्षा, वन त्यांचे जग, वन त्यांचे जग, बाकी होती सारीच उपेक्षा. वनवासी आदिवासी उपेक्षित लोकांसाठी, वनवासी आदिवासी उपेक्षित लोकांसाठी काही करावे वाटणे हीच गोष्ट किती मोठी. प्रकाशी आणि पत्नी, प्रकाशी आणि पत्नी झपाटले होते साथी, त्यांचे इतर मित्र साथीदार. प्रकाशी आणि पत्नी झपाटले होते साथी, दिनरात राबले ते वनवासी सुखासाठी. अर्धवस्त्रात जगती थंडी ऊन पावसात, आदिवासी अर्धवस्त्रात जगती थंडी ऊन पावसात, वनवासी हे पाहुणे प्रकाशी दुःखी होतं. स्वतःची केली कमी, प्रकाशीने स्वतःची केली कमी, वस्त्रे गरजेपुरती. मित्रांनो, ते बघा, ते 12 महिने 24 तास कुठल्याही सीझनला कुठल्याही मोसमात ते फक्त सँडो बनियान आणि हाफ पॅन्ट वापरतात. स्वतःची केली कमी, वस्त्रे गरजेपुरती, परिधान करती ते कामाप्रती निष्ठा किती. शाळा काढली मुलांना, आदिवासींच्या शाळा काढली मुलांना, भुकेलेल्यांना अन्न दिले. शाळा काढली मुलांना, भुकेलेल्यांना अन्न दिले, वैद्यकीय सेवा दिली, हीनदिना जगवले, हीनदिना जगवले. शिकलेली मुले सारी ज्ञानी झाली शहाणी, शिकलेली मुले सारी ज्ञानी झाली शहाणी, कोण उद्योजक असे बैसे उच्चपदी कुणी, कोण उद्योजक असे बसे उच्चपदी कोणी. माणसेच नव्हे तर पशुपक्षी जनावरे, माणसेच नव्हे तर पशुपक्षी जनावरे, सारी जखमी अनाथ जगवली उपचारे.
एक प्रकाश वाटा नी, एक प्रकाश वाटा नी दुजे रानमित्र अशी, एक प्रकाश वाटा नी दुजे रानमित्र अशी, दोन्ही पुस्तके ठरली वाचकांची प्रिय खाशी. पुरस्कार मिळाले मॅगेसेस पद्मश्री नी, मॅगेसेस पद्मश्रीनी पुरस्कार मिळवले मॅगेसिस पद्मश्रीनी, सन्मानाचे कितीतरी साधी राहिली राहणी. पिता बाबा आमटेंनी दिला पुनर्जन्म जाना, पिता बाबा आमटेंनी दिला पुनर्जन्म जाना, कुष्ठरोगी पीडित ते देव मानती तयाना. उभे आयुष्य वेचले बाबा आमटेंनी, उभे आयुष्य वेचले कुष्ठरोगींसाठी त्यांनी, उभे आयुष्य वेचले कुष्ठरोगींसाठी त्यांनी, ऐसा निडर निस्वार्थी सेवाभावी नाही कुणी, ऐसा निडर निस्वार्थी सेवाभावी नाही कुणी. पित्यासम थोर पुत्र जगी दिसती क्वचित, पित्यासम थोर पुत्र जग दिसती क्वचित, प्रकाशजी आमटे हे जाणा अग्रगण्य त्यात, जाणा अग्रगण्य त्यात. पितापुत्रांची ही जोडी, बाबा आमटे आणि डॉक्टर प्रकाशजी आमटे, पितापुत्रांची ही जोडी कमी नसे देवाहुनी, पिता पुत्रांची ही जोडी, पिता पुत्रांची ही जोडी कमी नसे देवाहून, न तर त्यांच्या चरणाशी सदा मी मनमोहन, न तर त्यांच्या चरणाशी सदा मी मनमोहन. आज त्यांचा वाढदिवस आहे. लाभो निरामय सुखी दीर्घायुष्य मनोमनी, लाभो निरामय सुखी दीर्घायुष्य मनोमनी, हीच इच्छा या अमृत महोत्सवी जन्मदिनी, हीच इच्छा या अमृत महोत्सवी जन्मदिनी. नमस्कार मित्रांनो, कविता आवडली तर लाईक करा, आपली प्रतिक्रिया द्या, कमेंट करा, मित्रमंडळींना आपल्या कविताही शेअर करा आणि जर कोण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जुन्याचा कोण राहिला असेल तर त्यांनी करा. यापूर्वी मित्रांनो या चॅनलला जवळजवळ 240 कविता आहेत, त्यात अशीच व्यक्तींवर, व्यक्तिचित्रावर आपल्या थोर साहित्यिका डॉक्टर वाड मॅडम त्यांच्यावर एक कविता आहे, त्यांच्या वाढदिवसाविषयी लिहिलेली, ती ऐका. आपले क्रिकेटर धुरंधर धोनी, सेहवाग आणि सचिन यांच्यावर कविता लिहिलेल्या आहेत. विशेष म्हणजे सचिनचा 50 वाढदिवसानिमित्त जी कविता लिहिली होती ती त्याला मी पाठवली होती, ती त्याला अतिशय आवडली. बरोबर त्याचं एक पत्रही होतं, ते त्या पत्रही आवडले त्याला आणि सचिनने स्वतः मला पत्र पाठवलेलं आहे. असे काही आनंदाचे क्षण येतात. आता प्रकाशजींबरोबर कधीतरी मी मिनिटभर बोलतो, खूप आनंद वाटतो.
तसेच वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांच्यावर ह्या चॅनलला 5 ते 7 कविता असतील, त्या ऐका. आणि विशेष म्हणजे हे सगळे प्रसिद्ध व्यक्ती आहेत. आता मी सांगतोय ती व्यक्तीसुद्धा प्रसिद्ध आहे, पण खूप कमी लोकं त्यांना भेटलेत किंवा त्यांचं वाचन केलं आहे त्यांनी लिहिलेले पुस्तकं. ब्रह्मर्षी डॉक्टर परिवर्तक जे माझे गुरु, त्यांच्यामुळे जे मी लिहितोय बोलतोय, त्यांच्यावर 2-3 कविता आहेत, त्याही ऐका. आणि त्या कविता कशा वाटल्या ते जरूर कळवा. आता परत भेटू एक पुढील वर्षात, कॅलेंडर वर्षात 2024ला पहिल्या तारखेला नवीन कविता घेऊन. धन्यवाद.